भारत नगर रहिवाशांचे आजरा नगरपंचायती समोर बेमुदत ठिय्या, मूलभूत सुविधा मिळत नसल्याचा निषेध. हक्काच्या मूलभूत सुविधा मिळत नसल्याच्या निषेधार्थ आजरा शहरातील भारत नगर रहिवाशांनी आजरा नगरपंचायत समोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. मुक्ती संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे.
आज दुपारी भारतनगर ते नगरपंचायतपर्यंत नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात घोषणा देत संघर्ष मोर्चा काढला. नंतर नगरपंचायत कार्यालयाच्या गेटसमोर ठिय्या मांडला. यावेळी बोलताना समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत म्हणाले, गेल्या पंचवीस वर्षापासून येथे नागरिक राहत असताना प्रशासनाने कोणत्याही मूलभूत सुविधा दिलेल्या नाहीत. यामुळे येथील रहिवाशांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. याबाबत समितीच्या वतीनं अनेक निवेदनं दिली, मात्र नगरपंचायत अधिकाऱ्यांनी केवळ आश्वासनं दिली, कार्यवाही मात्र केली नाही. विकासाच्या नावावर नगरपंचायतने आजऱ्याचा खेळखंडोबा केला आहे. आजऱ्यामध्ये झालेल्या कामाचे ऑडिट झालं पाहिजे. अधिकारी जबाबदाऱ्या झटकत आहेत. भारतनगरसाठी खासदार व आमदार फंडातून निधी आला होता, तो कोठे गेला असा सवाल करत मंजुरी कामे केव्हा सुरू करणार हे लेखी दिल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी मकसूद मानगावकर, तौफिक मानगावकर, यासीन सय्यद व समीर खेडेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. आंदोलनात बालके, महिला यांचा समावेश होता. महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.